Dombivli Gharda सर्कलचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज चौक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण करून करण्यात आले. या अश्वरूढ शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांचा जय जयकार करीत शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केले. डोंबिवली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यानंतर डोंबिवली शहराचे वैभव अजूनच वाढले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे अनावरण झाल्यानंतर घरडा सर्कल चौकाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करण्यात आले. मात्र घरडा याचे डोंबिवली शहराला मोठे योगदान आहे. त्यामुळे घरडा यांचे नाव शहरातील मोठ्या वस्तूला देण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे करणार आहेत.
घरडा केमिकल्स किंवा घरडा ज्यांचा खूप मोठा वाटा डोंबिवलीच्या विकासामध्ये आहे, त्यांचा कुठेही अवमान करायची आमची भूमिका नाही. पण आता या चौकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं व्हावं अशी मागणी आमचे उपजिल्हा प्रमुख राहुल भगत यांनी केलेली आहे आणि कोणी करायच्या आधी त्यांनी केलेली आहे. आणि या सर्कलचं नाव आजपासून छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असं होईल आणि घरडांचं नाव देखील कुठल्या तरी एक चांगल्या वास्तूला, महापालिकेच्या कुठल्या तरी चांगल्या वास्तूला किंवा चांगल्या चौकाला द्यावं अशी मागणी देखील आम्ही आयुक्तांना करणार आहोत.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.